उद्या लग्न, आज congress नेत्याचा मुलगा बेपत्ता. वडिलांकडून AMRAVATIच्या फ्रेझरपुरा पोलिसात तक्रार. वैभव माहोड वय 30 असं बेपत्ता झालेल्या तरुणाचं नाव आहे. वैभव हा काँग्रेसचे नेते आणि जिल्हा मध्यवर्ती सरकारी बँकचे संचालक हरिभाऊ माहोड यांचा मुलगा आहे. शिवाजी महाविद्यालयात वैभव हा लिपिक म्हणून कार्यरत होता. उद्या त्याचं लग्न होणार आहे. त्यापूर्वीच तो आज सकाळी सामान आणायला बाहेर जातो असं सांगून गेलेला वैभव घरी परत न आल्याने वडिलांकडून पोलिसात तक्रार नोंदवली. बेपत्ता झालेला वैभव याने सकाळी ATM मधून पैसे काढण्याची माहिती समोर आली. या प्रकरणाचा अधिक तपास फ्रेझरपुरा पोलीस करत आहेत.
घटना अशी आहे, हरिभाऊ यादवराव मोहोड, वय 63 वर्ष, राहणार congress नगर, हे सकाळी 10:30च्या आसपास पोलीस स्टेशन येथे आले आणि त्यांनी सांगितलं की त्यांचा मुलगा वैभव मोहोड, वय 30 वर्ष, हा सकाळी 8 वाजता कोणाला काही न सांगता घरातून निघून गेलेला आहे. त्यानंतर त्यांनी त्यांच्या त्या तक्रारीवर आम्ही मिसिंग दाखल केलेले आहे. मिसिंग दाखल करून तांत्रिक तसेच आम्ही तो कुठल्या दिशेने जाऊ शकतो त्या भागातील CCTV footage check केले आहेत. तपास सुरू आहे. आज त्यांच्या मुलीकडचं त्याचं लग्न ठरलेलं आहे. मुलीकडे आज हळद होती दिवसाला आणि उद्या त्या दोघांचं लग्न होतं. टीमधून त्यांनी पैसे काढलेले आहेत, त्या दृष्टीने सुद्धा तपास सुरू आहे आमचा.